बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. बऱ्याच आपल्या शेतकरी बंधूंची कमिटमेंट आपल्या व्हिडिओला येत असतात. त्यामध्ये शेतकरी बंधूंनी कोकम लागवडीबद्दल माहितीसाठी ज्यादा ज्यादा कमिटमेंट आल्यामुळे आज दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीसला आपण कोकम या झाडाची माहिती घेत आहोत. तत्पूर्वी या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आपली नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे, शासनमान्य नर्सरी. त्यामुळे आपल्याकडे शासकीय योजनेसाठी फळबाग लागवडीसाठी सर्व रोपं, तसेच पस्तीस एकरात नर्सरी, हवे ते झाड मागा, सर्व रोपं आपल्याला मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आज जे आपण कोकम लागवडीची माहिती घेणार आहोत कोकम लागवडीची माहिती घेणार आहोत त्यामध्ये जर ज्यांची आपल्याला कमिटमेंट आलेली आहे त्यामध्ये असतील धीरज जगदाळे म्हणून, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी, कोकण प्रॉपर्टी यांनी आपल्याला कोकम झाडाची माहिती, कोकम लागवडीबद्दल माहिती ह्यासाठी आपल्याला कमिटमेंट केलेले आहेत. कमेंट्समध्ये आपण शेतकरी बंधूंची जास्त मागणी जी असते त्या फळझाडाविषयी आपण व्हिडिओ बनवत असतो आणि नवीन नवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आपल्याकडे सर्व लहान रोपापासून तयार फळझाडे. आता आपण मेन विषयाला सुरुवात करतो आहे. त्यामध्ये आपल्याला फायदेशीर कोकम लागवड. आता फायदेशीर कोकम लागवड ह्या विषयावरती आपण आता आजचे जे व्हिडिओ बनवत आहोत यामध्ये सुधारित जाती, त्याचबरोबर लागवड अंतर, त्याची निगा, त्याचबरोबर आपल्याला खते आणि उत्पादन कधी चालू होते हे या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी अनेकदा माझ्या शेतकरी बंधूंचे या चॅनलवरती सहर्ष स्वागत करून आपण जे आता आज कोकम लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत यामध्ये जर बघितलं तर कोकणातील वाढत्या कोकणातील जे आता वातावरणात जो बदल चाललेला आहे त्यामुळे वाढत्या हवामानाच्या हवामानामुळे आपल्या काजू त्याचबरोबर आंबा या उत् उत्पादनावरती परिणाम होऊ लागलेला आहे. हे लक्षात घेऊन जर आपण आर्थिकदृष्ट्या उत्पादनाचं मुख्य पिकाबरोबरच मुख्य फळ पिकाबरोबरच जर आपण कोकम असेल, त्याचबरोबर जांभळ, करवंद, फणस, पपई या पिकाची जर व्यापारीदृष्ट्या लागवड केली तर तीही लागवड आपल्याला फायदेशीर ठरू शकते. यामध्ये आता लागवडीबाबत तसेच या जाती ज्या आहेत निर्मितीबद्दल चांगलं संशोधन झालेलं आहे. यामध्ये जर कोकमच्या जाती जर बघितल्या तर ह्यामध्ये दोन जाती आहेत. पहिली जात आहे ती कोकमची अमृता म्हणून जात येते आणि दुसरी जात जी आहे हातीस म्हणून. तर ह्या दोन जाती आपल्याला प्रामुख्याने कोकममध्ये कलमी रोपाची लागवड केल्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये चांगली वाढ आणि उत्पादन चांगलं, फळाची साईज मोठी येते. आता ह्या दोन जातींची ज्यावेळी आपण लागवड करणार आहे त्यावेळी लागवड अंतर असणार आहे अठरा बाय अठरा फूट. एकरामध्ये आपण एकशे दहा रोपाची लागवड करू शकतो. ज्यावेळी आपण एकशे दहा रोपं एकरी लावतो आहे त्यामध्ये पहिली जी अमृता जात आहे यामध्ये जर बघितलं तर ही जी फळं आकर्षक लाल दिसतात, त्याबरोबर मध्यम आकाराची असतात आणि साल जाड येते आणि सरासरी आपल्याला प्रति झाडापासून जे उत्पादन मिळतं ते एकशे चाळीस किलोपर्यंत मिळतं. आणि वैशिष्ट्य म्हणजे ही फळे पावसाळ्यापूर्वी तयार होत असल्याने फळाचे जे वातावरणाच्या बदलानुसार नुकसान होणार आहे ते होऊ शकत नाही. थोडक्यात पावसाचं ढगाळ वातावरण याचा परिणाम होण्याआधीच, पावसाच्या आधीच आपल्याला ही फळधारणा फळे मार्केटमध्ये विकली जातात, त्याचबरोबर मार्केटमध्ये पाठवले जातात. त्यामुळे आपल्याला कोकममध्ये पहिलं गोष्ट की नुकसान होऊ शकत नाही. आणि दुसरी जात आहे ती हातीस, ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हिची फळे लाल कलरची आकर्षक असतात, त्याचबरोबर मोठ्या आकाराची असतात. म्हणजे आपण जे आता अमृता ह्या जातीमध्ये जर बघितलं तर हिची फळे मध्यम साईजची असतात. ह्याच्या विरुद्ध जर म्हटलं तर हातीस ह्या जातीची जी फळे असतात ती मोठ्या साईजमध्ये येतात, त्याचबरोबर साल जाड आणि सरासरी एकरी एका झाडापासून आपल्याला वार्षिक उत्पादन हे दीडशे किलोपर्यंत मिळतं. सरासरी लागवडीपासून आपल्याला चार वर्षानंतर उत्पादन चांगलं चालू होते. पाचव्या वर्षी आपल्याला झाडाची वाढ चांगली होऊन उत्पादन चांगलं येणार आणि त्यावेळी ह्या उत्पादनापर्यंत आपण शेतकरी बंधूंना व्यापारीदृष्ट्या हे लागवडीसाठी योग्य पीक आहे.
आता कोकमचं जर आपण व्यवस्थापन बघितलं तर पहिली गोष्ट, कोकमची झाडं सरळ वाढणं, उंच जाणं अपेक्षित असतं. पण ज्यावेळी आपण लागवड करतोय बऱ्याच वेळा त्याची वाढ ही वेलीसारखी होत असते. आता आपण हे व्हिडिओमध्ये या झाडाला जसं आपण आधार दिलेला आहे, कारण हे वेलीसारखी असल्यामुळे याला आधार देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कलमाच्या खालून त्याला गावरान फुटवा येत असतो, त्यासाठी मुद्दाम आज आपण रोपाची जी बाजूला ठेवलेली आहे त्यामध्ये आपल्याला गावरान जे बोलतोय आपण, हे अशा प्रकारचं गावरान हे जे रोप वाढतं त्यामुळे मेन रोपाला हे मार देतं वाढीस, तर हे कट केलं पाहिजे आपण. बऱ्याच हे रोपामध्ये मेन रोप सोडून बाजूला अशी गावरान रोपं तयार झालेली असतात, बघू शकतो आपण. आता हे कलमाचं रोप आहे, ह्याच्या बाजूला गावरान रोप दिसतं आपल्याला. तर हे लागवडीनंतर शेतकरी बंधूंनी पहिली दोन तीन वर्षे कट करायचे आहेत, कारण गावरान हा फुटवा जास्त प्रमाणात वाढत असतो आणि ह्या रोपाला हे मारक ठरू शकतं. तर गावरान रोपाच्या ज्यावेळी आपण कट केल्यानंतर त्याला मातीची भर दिल्यानंतर आपल्याला गावरान फुटवा कमी येण्यास मदत होते. हे टाळण्याकरता लागवडीनंतर पहिली दोन ते तीन वर्षे सरळ काठीचा सपोर्ट अशा प्रकारे द्यायचा आहे आपण. त्यामुळे ही झाडं आपल्याला सरळ वाढवता येतात, कारण झाडांना सपोर्ट नसेल, त्याचबरोबर खालील फुटवा नाही काढला तर अशा प्रकारचं गावरान रोप तयार होतं, जिचे आपल्याला उत्पादन तसेच वाढ ही चांगली मिळत नाही. हे उत्पादनाला आपल्याला घातक ठरू शकतं. त्यासाठी आपण पहिली दोन ते तीन वर्षे कलमाच्या खालून जी फुटवा येत असतो तो काढून त्याला मातीची भर लावून अशा प्रकारची कातीचा काठीचा सपोर्ट देणं गरजेचं असतं. या प्रामुख्याने ज्या गोष्टी आहेत याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आता पहिल्या वर्षी आपण लागवड केल्यानंतर ज्यावेळी आपण अठरा बाय अठरा फुटावरती लागवड करतो तर पहिल्या वर्षा पहिल्या वर्षीच आपल्याला प्रत्येक झाडाला ऑगस्टमध्ये साधारण आपल्याला दोन किलो शेणखत, त्यानंतर शंभर ग्रॅम युरिया, दीडशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला ऑगस्टमध्ये खतं द्यायचे आहेत. ही खतं दिल्यानंतर आपल्याला मेमध्ये आपण खड्डे तयार करून जूनमध्ये लागवड केली तर ऑगस्टमध्ये आपल्याला हे अशा प्रकारची खते दिल्यामुळे झाडाची वाढ ही जोमानं होत असते. फक्त शेतकरी बंधूंनी जी कलमाच्या खाली जे गावरान फुटवा येत असतो तो काढणे गरजेचं आहे. हे वाक्य अनेकदा परत सांगण्याचं कारण की शेतकरी बंधूंना हे वेलवर्गीय झाड असल्यामुळे याला सपोर्ट द्यावा लागतो आणि खालील फुटवा काढणे गरजेचं आहे. तर आता आपल्याला.
तर शेतकरी बंधू, जे आपण कोकमला फळधारणा ही साधारण पाचव्या वर्षी आपल्याला चांगली होते आणि पाचव्या वर्षापासून आपल्याला उत्पादन सुरुवात, त्याचबरोबर आपल्याला ऑक्टोंबर ते नोव्हेंबर महिन्यात या झाडाला फुले लागतात आणि मार्च ते मे महिन्यात ही फळं तोडणीस आपल्यास तयार होतात. अशा प्रकारचे हे कोकमचे जे झाड आहे हे फायदेशीर झाड आहे. त्याचबरोबर आपल्याला उत्पादनासाठी व्यापारीदृष्ट्या ही जी लागवड आपल्याला फायदेशीर आहे. आता कोकणातील वाढत्या बदलानुसार हे शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त आपल्याला आंबा काजूवरती जो परिणाम होतो आहे बदलत्या हवामानानुसार, त्यासाठी आपण कोकम, जांभूळ, करवंद, फणस, पपई ह्या पिकाची व्यापारीदृष्ट्या लागवड करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर चांगल्या प्रतीचं आता ज्यावेळी कोकम तयार होतं, कोकम साल त्याचबरोबर आमसूल तयार करण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, तर ही फळे पाण्याने धुवून फोडून त्याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. आणि ते दोन भाग केल्यानंतर त्या साली त्या साली सूर्यप्रकाशामध्ये चार दिवस चांगल्या वाळवाव्यात आणि ही वाळलेली साल कोकम आगळाच्या द्रावणात एक रात्र भिजवून रस नितळल्यानंतर सूर्यप्रकाशात नारळाच्या झावळ्या असतात त्यावरती किंवा आपल्याला प्लॅस्टिकच्या कागदावरती दोन दिवस वाळवल्यानंतर परत एकदा आपण आगळच्या द्रावणात ही साल भिजवण्याची आणि त्यानंतर वाळवण्याची प्रक्रिया करावी. तर शेतकरी बंधूंना त्यांच्या मागणीनुसार आपण जो कोकम लागवडीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण आपल्याला घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी पस्तीस एकरात एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पाच वर्षापर्यंत आपल्याला सर्व तयार फळझाडे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन शासनमान्य नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व योजनेसाठी आपल्याला फळबाग लागवडीसाठी अनुदान घेता येतं आणि बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. तर शेतकरी बंधू, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचबरोबर नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी बंधू, आपल्याकडे जी कोकम त्याचबरोबर कॉफीची झाडं मिळतात, त्यानंतर मसाल्याची सर्व रोपं मिळतात.
सुपारी डॉर्फमध्ये उंच वाढणारी. तसेच आपल्याकडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, काळी मिरी, अन्नपूर्णा, ऑल पाईस अशी सर्व प्रकारची फळझाडे मिळतात. मसाल्याची रोपं मिळतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. बुकिंगनंतर रोपे घरपोच, सल्ला व मार्गदर्शन. आता आपण व्हिडिओमध्ये पाहतोय ती कॉफीची रोपं. अशा प्रकारची कॉफी आपण महाराष्ट्रात पण लागवड करू शकतो.